स्वराज्य फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या द्वारे आपण ही संकल्प सेवा यात्रा आहे आणि स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून आपण येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये जवळ जवळपास बाराशे लोकांना आपण घेऊन गेलेलो आहे. आणि याच्यामध्ये आता अयोध्या अयोध्या काशी ही आपली तीर्थयात्रा आहे आणि या तीर्थयात्रेच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला, शेतकरी वर्ग, ज्येष्ठ नागरिक हे या ठिकाणी तीर्थयात्रेला गेले पाहिजे असा आपला संकल्प आहे भाऊ.
सहभागी झाले या
याच्यामध्ये आतापर्यंत तीन महिन्यामध्ये बाराशे लोक सहभागी झालेत. आता मागच्या वेळेस एक आहे ना पंधरा दिवसापूर्वी गेले होते, त्यावेळेस त्यावेळेस बावन्न लोक होते. आता आता पण बाव आता ह्या पण बसमध्ये बावन्न लोक आहेत आणि आपण स्लीपर बस देतोय भाऊ. याच्यामध्ये स्लीपर बस करून आपण याच्यामध्ये अल्प दरात करतोय आणि याच्यामध्ये सेवा संकल्प यात्रा करतोय आपण.
आता किती दिवसाचा आहे सगळं तीर्थयात्रा?
हा सगळा प्रवास हा सगळा प्रवास दहा दिवसाचा आहे. याच्यामध्ये दहा दहा दिवसामध्ये आपण लोकांना जेवण, नाश्ता, राहण्याची व्यवस्था आणि त्याच्यानंतर तीर्थस्थानं जे जे आहेत ते आपण सगळे सगळे करतोय, ऍडजस्ट करतोय.
कोणकोणत्या परिसरातील भाविक यात सहभागी झाले?
याच्यामध्ये सगळेच भाविक आहे, संपूर्ण जुन्नर तालुक्यातले असेल, नारायणगाव परिसर असेल, वारवाडी परिसर असेल, जुन्नर तालुक्यातून सर्वच भाविक सहभागी झाले याच्यामध्ये.
जुन्नर तालुक्यातील जवळजवळ सर्व.
सेवा शुल्क आपण आहे, सेवा शुल्क किती होतो?
हा सेवा शुल्क आपण याच्यामध्ये नऊ याच्यात नऊ हजार रुपये घेतोय आपण.
कसं नियोजन आहे पुढच्या काळात कोणत्या ट्रिप आपण आहे?
पुढच्या काळामध्ये आपले सुरूच राहणार आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय बेस नाही, संदर्भ नाही. याच्यामध्ये हे आपण एक सेवा संकल्प यात्रा म्हणून सुरू राहणार आहे. आपण फ्री करण्याचा जरी प्रयत्न केला तरी आपण फ्री सुद्धा याच्यामध्ये काही दिवस करू शकतो, पण परंतु अखंडपणे करायचं म्हटलं त्याच्यामध्ये ना नानापणा थोडं तत्वावरती आपण हे सर्व काही गोष्टी करतोय.
ऍक्च्युली मी या ट्रिपमध्ये सहभागी नाही, पण पिंपरी पेंढारचे आमचे बारा महिला, सर्वसामान्य महिला, शेतकरी वर्ग आहे, जो बाबा प्रायव्हेट गेल्यानंतर एवढा खर्च पेलू शकत नाही, पण मकर मकरंद भाऊंनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, जुन्नर तालुक्याचं खरं एक अभिमान स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमामधून सर्वसामान्य तळागाळातील महिला वर्ग किंवा ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना कमीत कमी शुल्कमध्ये ते ही तीर्थयात्रा करतात. याच्या अगोदर त्यांनी अष्टविनायक वगैरे जे तीर्थयात्रा केलेले आहेत, त्यांचा उपक्रम हा इतका स्तुत्य आहे की जे अष्टविनायक तीर्थयात्रा आपले ओझरचे गणेश मंदिरवाले नेतात, ते त्या उपक्रमाला अडीच हजार रुपये घेतात. भाऊ तो उपक्रम अवघ्या पंधराशे रुपयामध्ये जेवण खाण्याचं हे उपक्रम करतात. त्यामुळे भाऊंचं मानावं तेवढं जुन्नर तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो. आणि भाऊंचा हा काही राजकीय स्टंट नाहीये, ते सर्वसामान्यांना तीर्थयात्रा स-, सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिक असतील, महिला महिला वर्ग असतील, यांना हा या उपक्रमातून त्यांनी भरपूर सहकार्य केल्यासारखं वाटतंय. आणि असा उपक्रम भाऊंनी वा-, वेळोवेळी, अ, राबवावा, जेणेकरून सर्वसामान्य जे महिला असतील यांना या व-, देवदर्शनाचा असेल किंवा बाकी तीर्थयात्रेचा फायदा होईल. या उपक्रमाला माझ्या वतीने, आमच्या पिंपरी पेंढार गावच्या वतीने, ग्रामदैवत मळगंगा माता या ट्रस्टच्या वतीने मी भावपूर्ण आशा आशीर्वाद, शुभ आशीर्वाद देतो आणि यांची तीर्थयात्रा ही चांगल्या पद्धतीने हो अशी ही शुभकामना आई मळगंगाचरणी, मुक्ताईचरणी अर्पण करतो.
भावना पुढच्या राजकीय सामाजिक काय शुभेच्छा द्याल?
भाऊंचा हा काही सामाजिक राजकीय उपक्रम नाहीये, परंतु या उपक्रमातून भाऊंची ही जी चाललेली आहे भावना, या उपक्रमातून मी असं सांगतो की भावी भावी आयुष्यात त्यांना या राजकीय याच्यात सुद्धा याचा फायदा भरपूर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. Thank you.
हरिओम हरिओम काका, रमेश दादा बोलतील ना.
भाऊ, काय शुभेच्छा द्याल?
आज आमच्या मकरंद भवानीची काशी यात्रा खास ज्येष्ठांसाठी अरेंज केली. त्या ज्येष्ठांमध्ये बरेचसे ज्येष्ठ असे आहेत की त्यांनी कधीही गाव न सोडलेली लोक आहेत, पण त्या लोकांना सुद्धा ते काशी दर्शन घडवून आणत आहेत. खरोखर त्या लोकांचं पुण्य आणि यांची दान दानशीलपणा. आज जवळजवळ त्यांनी आठ दहा ट्रिपा काढल्या, त्यानंतर बाराशे चौदाशे लोकांना कमी खर्चात आपल्या सर्व देवदर्शन घडवून आणलं. आणि त्यांनी नुसतं देवदर्शन घडवून आणलं नाही, तर प्रत्येक जो प्रवासी आहे किंवा जो वाट या आहे त्याची काळजी जातीने काळजी घेऊन त्यांना कमी जास्त काय आहे, काय लागतं, कमी जास्त कुठं पडतं, ते सगळे जाती चौकशी करून ते आपले ट्रिप पूर्ण करीत असतात. आज त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या संघातर्फे आज ती काशी यात्रेचा शुभारंभ केला आहे, त्या सर्वांना आमच्या स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
काय शुभेच्छा द्याल या?
हा, जय जय श्रीराम, ओम साईराम. मकरंद भाऊंच्या बरोबर याच्या आधी मी बऱ्याच वेळा, दोन तीन वेळाला अष्टविनायक आणि दर दिवाळीला गण किल्ल्यांची सफर, अतिशय अवघड अवघड किल्ले, पण पाचवी सहावीतली मुलं, पाचवीतली मुलं ही जवळजवळ पाचशे पाचशे मुलं घेऊन आम्ही दिवाळीच्या वेळेला जी किल्ले बनवतात ते जे बनवणारी मुलं आहेत त्यांना घेऊन प्रत्यक्ष किल्ले दाखवायचं काम मकरंद भाऊंनी केलेलं आहे. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हा अतिशय सुलभ असं त्यांचं गणित आहे. आणि निश्चित हे फाउंडेशन चांगलं असल्यामुळे, भगवंताची कृपा असल्यामुळे त्यांचं भविष्य निश्चित चांगलं होईल अशी आम्हा सर्व नारायणगावकरांच्या वतीनं मी मुक्ताई मुक्ताई चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम, ओम साईराम.
बोर्ड आला पाहिजे.
हा, येते.
मागं तुम्ही
ताई, तुमच्या या नारायणगाव शहरामधून काही दिवसांपासून तीर्थयात्रेचं आयोजन स्वराज्य फाउंडेशन मार्फत केलं जात आहे आणि आता तुम्ही काशी यात्रेला चाललेला आहात आणि याच्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे.
हो.
तर तुम्ही एक काशीला किंवा राम भेटीला चाललात तर तुमच्या काय भावना आहे?
आमच्या भावना एकच आहेत की एकदम व्यवस्थित ट्रिप व्हावी आणि सगळे व्यवस्थित एकत्र गेले तर सगळ्यांनी एकत्रच व्यवस्थित एकमेकांची साथ घ्यावी घरच्यासारख्या. आणि मनात स्वप्न होतं की एकदा तरी अयोध्येला भेटायला जाईल.
म्हणजे प्रभू रामचंद्राचं दर्शन तुमचं एक स्वप्न होतं आणि ते स्वराज्य फाउंडेशननी पूर्ण केलं.
हा, दर्शन हो. पूर्ण केलंय.
हा संकल्प खूप छान आहे. हा संकल्पातून रामभेटीची खूप म्हणजे संकल्प इतकी छान आहे ना, आवड म्हणजे सर्वांना निर्माण झाली. नवीन मंदिराचं कार्यक्रम म्हणजे हे झाल्यामुळे नवीन मंदिराचं पाहण्यासाठी उद्घाटन आताच नवीनच झालेलं आहे आणि सर्वांना पाहण्यासाठी म्हणजे सगळे उत्सुक आहेत, आस्था लागलेली आहे.
उद्घाटन नवीन झालं ना.
रामभेट म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं तसं पाहिलं तर शिवरायांसारखं हे एक आपलं हा आराध्य दैवत आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते खूपच छान वाटेल. यात्रा ही चांगली संकल्पातून सर्व सुखरूप घरी पोहोच पोहोचतील अशी निर्विघ्नपणे पार पाडावी अशी
निर्विघ्न
आणि अयोध्या
आणि नुकताच
शुभेच्छा.
मंदिराबद्दलच यांनी चार
नुकतंच
हा.
ज्योतिर्लिंगांचं पण नियोजन केलेलं आहे. त्या जो बारा ज्योतिर्लिंगापैकी चार ज्योतिर्लिंगांचं नियोजन होत आहे, त्यामुळे आमचं तेही दर्शन चांगल्या प्रकारे त्यांनी करावं.
आणि दुसरं महत्वाचं का नुकतंच आता मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पंधराशे रुपये महिना ऐका, एक जास्त तीन हजार रुपये तुम्हाला मिळाले आणि त्याच्यातले आता तुम्ही किती पैसे खर्च करणार?
काहींना भेटले, काहींना भेटले नाही. काही कारणास्तव काही म्हणजे भेटले नाही, काहींना भेटले, पण त्यातले काहीतरी खर्च होणारच देवाला.
आणि तुम्ही आता अयोध्येला जाणार आहात, नवीन मंदिर पाहणार आहात, तिथले अनुभव तुम्ही आनंद शेअर करणार का इकडे?
हो हो, हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, ओम साईराम. चला.
आज चार गाड्या का? अशा चार काय?